नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. जालना जिल्ह्यातील पोलिसांनी वाळू माफिया विरुद्ध जोरदार कारवाई केलेली आहे. मोठी बातमी आहे. तडीपारीची कारवाई झालेली आहे. एकूण 9 जणांमध्ये ही कारवाई झालेली आहे. कालच रात्री हे आदेश निघाले. म्हणजे विशेष म्हणजे या 9 जणांमध्ये जरांगे पाटील, मराठा आंदोलक manoj jarange patil यांचा मेहुणा विलास खेडकर हा सुद्धा आहे. म्हणजे मनोज जरांगे याच्या मेहुण्यावर कारवाई झाली आहे तडीपारीची. 4 जिल्ह्यातून 6 महिन्यासाठी त्यांना तडीपार केलं आहे. हा काल रात्री आदेश निघाल्यानंतर खळबळ आहे. वाळू तस्करी आणि सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी ही कारवाई आहे. म्हणजे वाळू तस्करी आहे, अट्टल गुन्हेगार आहेत. त्याच्यामध्ये एक मेहुणा आहे, तोही मराठा आंदोलकाचा. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात 6 जण, यातले 6 जण सक्रिय होते असं पोलिसांचा दावा आहे. 2019 पासून या लोकांवर गंभीर गुन्हे आहेत, यातल्या काही लोकांवर गंभीर गुन्हे आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि शेवटी पोलिसांनी दंडा उभारला आहे. एकट्या जालना जिल्ह्यात ही कारवाई झाली, लक्षात घ्या तुम्ही, एकट्याला जालना जिल्ह्यातून 9 जणांवर तडीपारीचा कारवाई आहे. आता साहजिक आहे, सळायला तुम्ही तडीपारी कराल तर मनोज जरांगे अंगावर येणारच. त्याप्रमाणे मनोज जरांगे अंगावर आले आहेत. मनोज जरांगेंनी असं मीडियाला सांगितलं, मी आरक्षण मागू नये म्हणून माझं तोंड दाबण्यासाठी हे षडयंत्र आहे. मनोज जरांगे पाटील या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड संतापले आहेत, प्रचंड उखडले आहेत. जरांगे पाटील म्हणतात की मराठ्यांना वेठीस धरायचं काम केलं तर तुमचा कार्यक्रम करायला मला वेळ लागणार नाही. म्हणजे जरांगे पाटील म्हणतात, म्हणजे अजूनही जरांगे पाटलांची गरमी कायम आहे. जरांगे म्हणतात तुम्ही तुमचा कार्यक्रम करायला मला वेळ लागणार नाही. चूक सुधारा, चूक सुधारा आणि नोटिसा मागे घ्या. मराठा आंदोलकांना नोटीस देणार असाल तर मी तुम्हाला सोडणार नाही, असा इशारा जरांगे पाटलांनी थेट मुख्यमंत्र्यांना दिला आहे. काय होणार पुढं? मीडियाशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की कोण कोणाचा साळा आहे आणि कोण कोणाचा नातलग आहे याच्यावर कारवाई होत नसते.